माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या पत्नीचे निधन. सिल्लोड. माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या पत्नी आणि सिल्लोड नगरपरिषदेच्या माजी नगराध्यक्षा नफिसा बेगम अब्दुल सत्तार वय 60 यांचे आज मंगळवारी पहाटे निधन झाले. गेल्या अनेक महिन्यांपासून त्या आजाराशी झुंज देत होत्या. नफिसा बेगम यांनी सिल्लोड नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळताना शहरातील विविध विकास कामांना चालना दिली होती. त्यांच्या कार्यकाळात पाणीपुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा या संदर्भातील अनेक कामे मार्गी लागली होती. त्यांच्या निधनामुळे सिल्लोड शहरासह राजकीय व सामाजिक क्षेत्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पती आमदार अब्दुल सत्तार, मुलं, मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. विविध राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच सिल्लोड सोयगाव विधानसभा क्षेत्रातील जनता जनार्दन त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करीत आहेत. Shaha News Marathi साठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, छत्रपती संभाजीनगर.